वाघोबाची फजिती व चतुर कोल्हा. नमस्कार मित्रांनो, बालभारतीच्या जुन्या मराठी पुस्तकातील ही एक छोटीशी कथा ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून ॲनिमेट केली आहे. तरी तुम्ही कॉमेंट करून सांगा कशी वाटली. शेवटपर्यंत नक्की पहा, खूप छान आहे.
मोळीवाले दादा, अहो मोळीवाले दादा, माझ्यावर दया करा, मला पिंजऱ्यातून सोडवा. लाकूड तोड्या, मला बाहेर काढ. कोण? पिंजऱ्यातला वाघ? अहो, तुम्ही कसे या पिंजऱ्यात अडकलात? काय सांगू दादा, पारध्याच्या जाळ्यात सापडले होते हरिण. मला त्याची कीव आली. त्याला वाचवण्यासाठी मी झेप घेतली आणि मीच सापडलो जाळ्यात. पारध्याने मग मला पिंजऱ्यात कोंडून ठेवले. असे? बरे, मग मी काय तुम्हाला पिंजऱ्यातून सोडवू म्हणता? होय, लगेच मला सोडा. होय दादा, मी हरणावर दया केली तशी तुम्ही माझ्यावर करा. ते खरे, पण तुम्ही आहात वाघोबा, पिंजऱ्यातून सुटलात की आमच्याच कराल चट्टामट्टा. नको रे बाबा. असे हो काय करता दादा? मी केलेल्या दयेचे हेच का फळ? माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुमच्या पाया पडतो. अरे रे वाघोबा, काय ही तुमची दशा? चला या आता बाहेर. दादा, मी तुमचे उपकार जन्मभर विसरणार नाही. चला ओढ्यावर, मला फार तहान लागली आहे. मी पाणी पितो, मग तुमची मोळी तुमच्या घरी पोहोचवतो. हा पहा ओढा, प्या वाघोबा पाणी. किती गोड आहे या ओढ्याचे पाणी. गोड तर खरेच, आता मला हुशारी आली. पण दादा, मला फार भूक लागली हो. येथे तर खायला काहीच नाही, तुम्हीच तेवढे आहात. मी तुम्हालाच खातो, दुसरे काय करणार? वाह वाह, खासा न्याय. मी तुमच्यावर उपकार केले त्याचे हे फळ होय? ते काही नाही, याचा न्याय झालाच पाहिजे. हा.
अहो कोल्हाबा, जरा इकडे या.
काय दादा?
हे बघा, मी या वाघाला पिंजऱ्यातून सोडवले. आता हा म्हणतो की तुलाच खातो. तुम्हीच न्याय करा. होय कोल्हा, तुम्हीच आमचा न्याय करा. माझे यात काय चुकले हेच मला कळत नाही. पण तुम्ही पिंजऱ्यात कसे अडकलात हे मला कळत नाही.
चला, आपण पिंजऱ्याजवळ जाऊ, तेथेच न्याय करू. चला.
हा पहा पिंजरा. हा पहा पिंजरा. एवढ्यासा तर पिंजरा, त्यात तुम्ही कसे अडकलात? मला पिंजऱ्यात शिरून दाखवा पाहू. हे काय, असा शिरलो मी पिंजऱ्यात. ते ठीक झाले, पण पिंजऱ्याचे दार तर उघडेच आहे. ते तेव्हा बंद असेल नाही का? होय ना, तेव्हा दार बंदच होते.
कसे दादा, तुम्ही दार बंद करून दाखवा पाहू.
हे असे दार बंद होते, होय ना वाघोबा?
आता काय विचारता त्याला? वाघोबा बसा आता पिंजऱ्यातच आराम करीत.
आम्ही जातो, झाला आमचा न्याय. चला दादा, बरे आहे वाघ.